मुंबई, ठाण्यासह राज्यातील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम आज जाहीर झाला. या महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल सोळा जानेवारी रोजी लागणार आहे. त्यासाठी आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार मतदान करणार आहेत. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका या गेल्या पाच ते सात वर्षांपासून किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीपासून प्रलंबित होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. त्यामध्ये सुरुवातीला दोन डिसेंबर रोजी नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका घेण्यात आल्या. आता त्यानंतर राज्यातील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. महापालिकेच्या निवडणुकांचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे: नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर, अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर, उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी, चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारी यादी तीन जानेवारी, मतदान पंधरा जानेवारी, निकाल सोळा जानेवारी. एकूण मतदार तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख असून एकूण मतदार केंद्र एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस असणार आहेत. महापालिका निवडणुकीसाठी खर्चाची मर्यादा निवडणूक आयोगाने आखून दिली आहे. त्यामध्ये मुंबईसह अ वर्ग महापालिकांसाठी एका उमेदवाराला पंधरा लाख रुपये खर्च करण्याची मुभा आहे. अ वर्ग पंधरा लाख, ब वर्ग तेरा लाख, क वर्ग अकरा लाख, ड वर्ग नऊ लाख.